सांगोल्यात टंचाई परिस्थितीचा आढावा. खरीपाच्या जळीत पिकाची सहकार मंत्री माननीय नामदार सुभाष देशमुख यांनी केली पाहणी. सांगोला येथे सहकार मंत्री माननीय सुभाष देशमुख यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद करत बाजरी, तूर व इतर खरीप पिकाची केली पाहणी. यावेळी तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिण्याच्या पाण्याची टँकरची केली मागणी व काही गावातील सरपंचांनी MGPच्या पाण्याची पानपट्टी कमी करण्याची केली मागणी. यावेळी मंगळवेढा उपविभागीय अधिकारी प्रमोद गायकवाड व सांगोला तहसीलदार संजय पाटील यांनी दुष्काळी परिस्थितीशी मात करण्यासाठी शासकीय यंत्रणा पूर्णपणे सक्रिय राहणार असल्याची दिली ग्वाही. तसेच तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी खरीप व रब्बी पीक पाणी अहवाल मंत्री महोदयांना दिला. टेंभू योजनेचे पाणी बलोडी ते मेतोडेपर्यंत महानदी पात्रात सोडावे व तसेच कोरडा नदी, हंगिरगे, पारे, घेरडी तलावात म्हैसाळच्या योजनेचे पाणी तात्काळ सोडावे, तसेच निरा उजवा कालव्याचे पाणी सोडावे व चारा छावण्या न देता शेतकऱ्यांच्या जनावरांची गणना पशुसंवर्धन खात्यामार्फत करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदान बँकेत जमा करावे, अशा मागणीचे निवेदन भाजपा तालुका अध्यक्ष मान्य श्रीकांतदादा देशमुख यांनी मंत्री महोदयांना दिले. हा सर्व अहवाल मुख्यमंत्र्यांकडे देणार असून निश्चितपणाने राज्य सरकार या सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील, असे मंत्री महोदय सुभाष देशमुख यांनी यावेळी आश्वासन दिले. यावेळी जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट गजानन भाकरे, सांगोला शहर अध्यक्ष आनंदा फाटे, युवा अध्यक्ष आनंदा तंडे, पोपट मेटकरी, अचकदानी सरपंच वसंत पाटील, रामचंद्र गंभीरे तसेच तालुक्यातील भाजपचे सर्व मोर्चा आघाडी सेलचे सर्व पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन ज्ञानेश्वर वाघमारेसह फारुख मुलानी, 5 star TV news, Sangola.